अबे लेका तेजा, हे झोलाछाप डॉक्टर येते का नाही? दोन गोळ्या देते आणि दोन इंजेक्शन देते. हे कोणता डॉक्टर होय? याच इथे का काही मगापासून फोन लावून बसलो आपण. हा समजते का नाही तरी काही?
का बेले का मले का झोला छाप म्हणता का काय तू? सल्ला बोलायले काही बी तुले समजते का नाही काही? जाऊ का वापस मी? जाऊ दे, तू आले पेशंट तू तिकडे मंगरुळे घेऊन जाय. तुले काय वाटते मी का झोला छाप दिसतो काय? एका इंजेक्शन आणले का मी माणूस उभा करतो आणि चालले बोलाल तुम्ही काहीच्या काही.
अबे लेका तेजा, मा मालक डामटते वाटते डॉक्टरले घरी जा लागते वाटते मंगरुळे. काही खरं नाही वाटते आता. खान बरं आपल्यासाठी गड्डा खान चाल, मले बुजवूनच टाक तिच्यात. या मालकाचं काही खरं नाही गड्या.
नाही डॉक्टर साहेब, द्या हो इंजेक्शन द्या. आमच्या माणसाला लय श्रेयस आहे ते. हागून लागली राजा त्याले. हागुनीच्या गोळ्या द्या दोन चार आणि एक इंजेक्शन द्या त्याले, म्हणजे टाईट झाला पाहिजे. मग गंजीवर आमच्या कामा पडते, नाही तर मग आताच आमची मशीन बंद पडते राजा. द्या एक इंजेक्शन द्या आणि जा बरं तुम्ही. एका इंजेक्शनात तर सरळ होते ते.
बाबू काल्या, तू आहेस म्हणून देऊ राहिलो, याले देतच नव्हतं इंजेक्शन मी. मले झोला छाप म्हणते ते, मी कोणता झोला छाप दिसू राहिलो? चाल झोप बरं, आडवा झोप चाल. तुला इंजेक्शन देतो पण पटकन मला तिकडे पेशंट करायला जा लागते अजून.
माय व माय व, मेलो व, प्यांडाई भरली वाटते व माई माय. अरे बापरे, डॉक्टर साहेब आता इंजेक्शन कसं देसाल हो? काय राजा हो, प्यांडाई भरली माई. हट राजा.
अबे का काल्या, तुले समजते का नाही काही? आता इंजेक्शन कसं देऊ मी? पुसते जाय धुनी ये. मी आड डोक्याच्या का तुले समजतच नाही वाटते काही येड्या डोक्याच्या. चल झोप, आडवा झोप, जाऊ दे, तसंच देतो मी इंजेक्शन.
तेजा दे रे हात दे रे बाबा, उठव रे मले, झोपव रे आडवा. काय लेका.
अबे आडवा हो न येड्या भोकाच्या, इंजेक्शन कसं देऊ काय लेका? तुम्हाला इंजेक्शन घेता येत नाही का बे बैल हो?
अहो द्या हो डॉक्टर साहेब, अवसान नाही राजा अंगात नी, द्या पटकन द्या बरं कोचा मागून. माय व माय व, अहो आग होऊ राहिली हो डॉक्टर साहेब. काय राजा हो, आरामानं तर द्या, टचकन टोचून दिलं तुम्ही.
महापाशी कुठे टाइम आहे बाबा रे, घे ना मुकाट्यानं, थांब हालू नको नाही तर इंजेक्शन फेल जायल.
<laughs> काय का काल्या तू तर इंजेक्शन लय भेट म्या डोक्याच्या.
हो, तू घेऊन पाय ना, इंजेक्शन घेतल्यावर समजते मग कसं आहे ते, आग होते का काय होते ते. ओ, आरामान द्या हो, लय आग होऊ राहिली ना राजा. माय व, मरतो व. आहा.
काय नाही होत रे, झालं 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 झालं. चाल आता मी जातो आता. थांब काढू तर दे एक बार. हातही भरवला का माया सबन तो, आता हात धुवा लागते तिकडे. चालला मोठा हागोळ भोकिया, कामच नाही करायचं, हागून लागेलो, समजत नाही का तुले? गोळ्या देजो रे बाबा त्याले, नाही तर बस राहील ते तसंच अजून डबल लागल हागून त्याले, तर उतरवा लागल गंजीच्या खाली तुले. गोळ्या देजो त्याले, जीव घाल जरासं गोळ्या दे. चाल दीडशे रुपये काढ लवकर, चाल जाऊ दे मले, दुसऱ्या पेशंट करायला लागते तिकडे, दुसऱ्या वावरात नाही अजून पेशंट आला.
बापो डॉक्टर साहेब का काय मारता काय? एका इंजेक्शनचे दीडशे? अरे बापरे, मग तर आज तर मजुरी गेली याची बोंबलत. काय राजे हो, दीडशे घेत असते का? शंभर रुपये घ्या.
नाही नाही रे बाबा, दीडशे काढ, चाल लवकर दे. पन्नास रुपये पेट्रोलचे नाही का होत का वावरात नाही का काय? मी का काय बिना गाडीचा आलो का? का पेट्रोलचा खर्च का काय मा घरून लावणार आहो मी? चाल पन्नास पन्नास रुपये पेट्रोलचे शिल्लक दे.
घ्या बरं, जा बरं. मला माहित होत तुम्ही पैसेच लुबाडाले आले ते माहित होतं मले. घ्या तुमचे दीडशे घ्या आणि चला पया इथून लवकर, डबल येऊ नका आमच्या. आमचे पेशंट नाही करायचं आणि काहीच नाही, आम्ही येत नाही तुमच्यापाशी इंजेक्शन घ्यायला. मंगरुळे जाईल बुवा, पण तुमच्यापाशी नाही येणार. काय राजा हो, दीडशे घेता तुम्ही लगे? चला घ्या आणि चला घरी वा लवकर. चाल रे काल्या, उभा राय, काही नाही होत आता, एका इंजेक्शन दिलं ना आता, आता चाल गंजीवर जा लागते.
आता गमून राहिला राजा मालक. डॉक्टर साहेबाच्या हातात जादूच आहे राजा. एका इंजेक्शन मध्ये डायरेक्ट हागून पादून मालीन गायबच झाली ना हो. काय करावं राजा, चला आता गंजी काढू आपण. मायचा घोरते आता पहा ना तुमची गंजी काय पंधरा वीस मिनिटात मोकळी. काय राजा हो, अरे राजा बाबा, तिकडे गंजी झाली पाहिजे आपली.
जाओ डॉक्टर साहेब, करा तुमचे पेशंट, जावा, देतो तुम्हाला संध्याकाळी आणून पैसे घरी.
नाही रे बाबा, आता लवकर दे पैसे, चाल जाऊ दे, लगेच दे पैसे. मी का का काय उधारीत नाही काम करणार दिसू राहिला का तू आवानी? ट्रॅक्टरचं काम आहे काय उधारीत करायले?
अहो तुमचं सोयाबीन काढून देतो ना, जा ना तुम्ही. काय राजा दीडशे रुपयाकडे पाहता का तुम्ही? तुमची गंजी लावू तेव्हा काटून घे जा.
बरं चालते, तसंही चालते. माई गंजी काढजो उद्या काय पाहिजो, नाही तर बस दुसऱ्याच्यात जाशील. माई गंजी अर्जंट काढणार आहे, नाही तर सबन लागल तेले का.
चल रे बाबा तेजा, चल गंजीवर चाल. चल रे बाबा कालू, चला प्या पाणी प्या आणि चला गंजीवर जा लागते. तेवढी भडा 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 टाकून देऊ आणि बस घराकडे चाललो जाऊ बाबा. उद्या पाहू मग काय आहे ते काळाचं. आबाय आलं वरून अजून.